आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इस्रायल इराण युद्धात हस्तक्षेप करत अमेरिकेने इराणच्या तीन अण्वस्त्र ठिकाणांवर हल्ला केला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी समाजमाध्यमांवर याबाबत माहिती दिली. हल्ला केल्यानंतर सर्व विमानं परतल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. व्हाईट हाऊस इथं राष्ट्राला संबोधन करताना ट्रम्प यांनी हल्ल्याची माहिती दिली. यावर इराणच्या अणुऊर्जा संघटनेने म्हटलं आहे की त्यांच्या अणुस्थळांवरील हल्ले आंतरराष्ट्रीय कायद्याचे उल्लंघन आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा अभियान सहावा टप्पा राबवण्यात येणार आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी ही माहिती दिली. नोंदणी केलेल्या चारशे बावीस नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव ग्रामपंचायती अशा एकूण अठ्ठावीस हजार तीनशे सतरा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हे अभियान राबवलं जाणार आहे. राष्ट्रीय गोसीखुर्द सिंचन प्रकल्पाच्या धरणातून भंडारा जिल्हा प्रशासनानं ऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग कालपासून सुरू केला आहे. सध्या हा प्रकल्प तुडुंब भरलेला आहे. भविष्यात वैनगंगेच्या खोऱ्यांमध्ये मुसळधार पाऊस पडल्यास वैनगंगा आणि भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या इतर नद्यांना मोठा पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा प्रकल्प रिकामा करून ठेवला जात आहे. कुस्तीपटूंनी राज्याला पुन्हा एकदा ऑलिम्पिक स्पर्धेत अव्वल स्थान मिळवून द्यावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुल इथं व्यक्त केली. मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय कुस्ती अजिंक्य स्पर्धेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. कुस्तीपटूंना पायाभूत सुविधा, प्रशिक्षणासह आवश्यक मदत करण्यात येईल असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं. भारत आणि इंग्लंड यांच्यात हेडिंग्ले इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी सामन्याच्या पहिल्या डावात भारत दोनशे बासष्ट धावांनी आघाडीवर आहे. काल दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा यजमान संघाच्या तीन बाद दोनशे नऊ धावा झाल्या होत्या. पॅरिस डायमंड लीग भालाफेक स्पर्धेत भारताचा नीरज चोपडा अव्वल ठरला. नीरजने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सोळा मीटर भाला फेकून या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.